आज आपण 52 ही संख्या वस्तूंच्या साह्याने कशी तयार होते आपण पाहणार आहोत. मी 1, 2, 3, 4 असं करत एकूण 52 काड्या काढल्या. 10-10चे गट्टे इथं करून ठेवलेले आहेत. आता 52ची तीन नावं बघूयात. 52 52, दुसरं नाव आहे 50 आणि 2 52. कसं बघा, 10, 20, 30, 40, 50, 51, 50 आणि 1 51, 50 आणि 2 52. आणि 52चं तिसरं नाव आहे 5 दशक 2 52. जेव्हा 10 वस्तू आपण एकत्र बांधतो ठेवतो तेव्हा दशक तयार होतो. यापूर्वी पण मी खूप वेळा दाखवलं आहे. मग बघा, 1 दशक, 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 5 दशक. हे 5 दशक आणि 2 52. आता नोटांच्या साह्याने बघूयात 52 संख्या कशी तयार होते. बघा, चलनी भाषा मुलांना शिकवायचीच आहे, व्यवहार ज्ञान शिकवताना उपयोग होतो याचा. 10, 20, 30, 40, 50, 50 आणि 1 51, 50 आणि 2 52. मग 52ची दोन नावं बघा, 50 आणि 2 52, 5 दशक 2 52. हे 10 म्हणजेच एक दशक असतात, म्हणून 5 दशक 2 52.